मुंबई झाली तुंबई, पोलिसांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक. राज्यात पावसाचे जबरदस्त कमबॅक झाले आहे. मुसळधार पावसामुळे अनेक जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण होऊन पीक पाण्याखाली आली आहेत. त्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. मुंबईत बरसणाऱ्या संततधार पावसामुळे मुंबई तुंबई बनली आहे. मुंबईच्या अनेक भागात पाणी साचले आहे. लोकांना मुख्यतः शाळकरी विद्यार्थ्यांना गुडघाभर पाण्यातून वाट काढावी लागत आहे. रस्त्यावरून धावणारी चारचाकी वाहने पाण्यात बुडाल्याचे पाहायला मिळत आहे. मुंबईतील दादरमध्ये पावसाचं रौद्ररूप पाहायला मिळत आहे. दादरमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलं आहे. दादरच्या सखल भागात पावसानं झोडपून काढला आहे. गुडघाभर पाण्यातून वाट काढत शालेय विद्यार्थी जाताना दिसत आहे. यावेळी कार आणि दुचाकी पाण्याखाली गेल्या आहेत. मुंबईला हवामान खात्यानं ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. दादरसह सायनमध्ये पाणी साचलं आहे. अंधेरी सबवे मागील 3 तासांपासून वाहतुकीसाठी बंद आहे. अंधेरीत 4 फुटापर्यंत पाणी भरले आहे. उपनगरातही सकाळपासून पावसाची संततधार सुरू आहे. अनेक सखल भागात पाणी साचल्यानं मुंबईकरांची तारांबळ उडाली आहे. पश्चिम उपनगरातील Jaiprakash road, Veera Desai road, Navrang cinema या भागात रस्त्यावर 2 ते 3 फुटांपर्यंत पाणी साचलं आहे. अंधेरी सबवे वाहतुकीसाठी बंद असल्यामुळे पर्यायी मार्गाचा वापर करावा असे आवाहन नागरिकांना वाहतूक पोलिसांनी केले आहे. माटुंगा पोलीस ठाण्याजवळ डॉन बॉस्को शाळेची बस पाण्यात अडकली. या बसमध्ये 6 लहान मुले, 2 महिला कर्मचारी व चालक जवळपास 1 तास अडकून पडले होते. जागरूक नागरिकांनी ही माहिती DCP zone 4 Ragsudha R यांना कळवल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र पवार व माटुंगा पोलीस कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. केवळ 2 मिनिटात सर्वांना सुरक्षित बाहेर काढून पोलीस ठाण्यात आणण्यात आले. या प्रसंगानंतर मुलांना दिलेले बिस्किट व पोलीस कर्मचाऱ्यांचे सांत्वन यामुळे त्यांची भीती दूर झाली. DCP Ragsudha R, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र पवार आणि माटुंगा पोलीस दलाच्या तात्काळ कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. तत्परता दाखवत शाळकरी मुलांना सुखरूप बाहेर काढणाऱ्या पोलिसांवर स्तुतीसुमनांचा वर्षाव होत आहे. Bureau report, Mumbai.